केव्हा फुटली? आतापर्यंत या परिसरातले सर्व शेतकरी अशा भ्रमात होते की निळवंड्याचं पाणी तळेगाव गटाला मिळणार आहे.
जर ह्या लेखी सर्व मागण्या मान्य झाल्या नाही तर नऊ तारखेला या संगमनेरचे सगळे रस्ते बंद करण्यासाठी आपण सर्व शेतकरी तालुक्यातील एकजुटीने सामील होऊ.
ओके, ऐका ना, भाऊ भाऊ मिळून मग वाटून खाऊ.
पण आपण शांत आहोत म्हणजे शंड नाही, हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दाखवून द्यावं लागेल. म्हणून भोजापूर आपल्या लोकांना करायचं काय, तर आपल्या लोकांना दोन गोष्टी करायच्या आहेत. ते म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे भोजापूरचं पुनर्निर्माण झालं पाहिजे आणि
लक्षात ठेवा, चाळीस वर्षाचा हा प्रश्न आहे आणि तेच फावडं डोक्यात टाकायची वेळ आली तर त्यावेळेला आपण टाकायचं, पण भोजापूरचं पाणी या ठिकाणी आलं पाहिजे हे आपल्या सर्वांना.
असं वाटतं आमच्या डोळ्यामध्ये जे पाणी येतं ना, त्या पाण्याने सुद्धा हंडे भरावा की खाली सांडून देऊ नये, अशी आम्हाला पाण्याची किंमत कळालेली आहे. म्हणून
फुटतं तिकडं फुटतं. आपल्याला सांगतात की तुम्ही तिथं राखण करा, तुम्ही काय हलवायला एक तिथं हा?
तुम्हाला सांगून ठेवतो, त्या सगळ्या भूलथापा आहे. तुम्हाला सांगितलंय की हायकोर्टात महाराष्ट्र शासनाने लिहून दिलंय की निळवंड्याचं पाणी कार्यक्षेत्राच्या बाहेर आम्ही देणार नाही असं महाराष्ट्र शासनाने स्वतः प्रतिज्ञापत्र दाखल केलंय. मित्र, मग तुम्हाला
या भागातील भूमिपुत्र या नात्याने मी एवढं सांगू शकतो. मी तुम्हाला थोडक्यात मला जे माहिती मिळवली मी या धरणाची थोडक्यात तुम्हाला सांगतो. या धरणाची एकोणीसशे चौसष्ट सालची राज्य शासनाची मंजुरी आहे आणि हे धरण प्रत्यक्षात लोकार्पण जेव्हा झालं ते एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तर आणि या धरणाचं पाणी वाटप प्रत्यक्ष सिंचन क्षेत्र म्हणून लाभधारक गावे म्हणून सिन्नर तालुक्यातील एकोणावीस गावे आणि संगमनेर तालुक्यातील नऊ गावे असं याचं पाणी वाटप प्रत्यक्ष सिंचनाखाली आणि अप्रत्यक्ष सिंचनाखाली म्हणजे ओव्हरफ्लोचं जे पाणी आहे ते संगमनेर तालुक्यातील आपल्या साधारण मला वाटतं एक बारा तेरा दुष्काळी गावांना याचं पाणी पस्तीस टक्के आणि तिकडे पासष्ट टक्के हे असं आहे. आणि साधारण या धरणावर त्यावेळेस एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरच्या दरम्यान एक कोटी पासष्ट लाखाचा जवळजवळ खर्च झालेला आहे. आणि नंतरच्या काळात जेव्हा या ओव्हरफ्लोच्या चाऱ्यांसाठी प्रश्न निर्माण झाला त्यावेळेस एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये या चाऱ्यांची निर्मिती सुरू झाली आणि त्या चाऱ्यांवर सुद्धा पाच ते सहा वेळेस काम होऊन जवळजवळ साडेपाच कोटी रुपये खर्च झालेला आहे, पाडे साडेपाच ते पावणे सहा करोड. आणि आतापर्यंत कुठेच पाणी नाही. मग मला हे म्हणायचं, एवढे पैसे, एवढा काळ लोटला, एवढे पैसे गेले, मग हे भोजापूर धरणाचं पाणी कुठे मुरलं, कुठे जिरलं?
आणि साधारण आतापर्यंत सन्माननीय तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांनी आतापर्यंत या जनतेला सांगितलं, ज्यांना आम्ही मतं दिली, कायम निवडून दिलं, त्यांनी आम्हाला कायम हे सांगितलं, तुम्हाला निळवंड्याचं पाणी सुरुवातीला भोजापूरचं पाणी येणार आहे येणार आहे, त्या माध्यमातून नंतर निळवंड्याचं पाणी येणार आहे. प्रत्यक्षात शेतकरी मित्रांनो, असं कुठलंही पाणी आलं नाही. पण शेत पाणी जसं आलं नाही, पण शेतकऱ्यांच्या डोळ्यात मात्र गेली बावन्न वर्ष भोजापूरच्या माध्यमातून सत्तेचाळीस वर्ष आणि निळवंडे धरणाच्या माध्यमातून बावन्न वर्ष शेतकऱ्यांच्या डोळ्यात फक्त पाणी आलं, पण धरणाचं पाणी नाही आलं. आणि शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू इच्छितो. आता मी या विषय या विषयाला वाचा केव्हा फुटली, आतापर्यंत या परिसरातले सर्व शेतकरी अशा भ्रमात होते की निळवंड्याचं पाणी तळेगाव गटाला मिळणार आहे. चत्तर आपलं चत्तर दादांनी सांगितलं की एक एक चतुर्थांश सुद्धा पाणी भेटलेलं नाहीये, अशा भ्रमात लोक होते. मग मागच्या वर्षी जेव्हा सन्माननीय पालकमंत्र्यांनी त्या धरणाचं लोकार्पण केलं आणि ते पाणी कॅनॉल ज्या ज्यांच्या काळात ते कॅनॉल बनले ते ह्या परिसराच्या बाहेरूनच गेले. पण ते म्हणायचे तुम्हाला पोटचारे देऊ का आम्ही काहीतरी उपसा सिंचन योजना योजना राबवू मग पाणी देऊ. पण प्रत्यक्ष ज्या लोकांना कळलं पाणीच नाही आलं, मग आपल्याला भोजापूर धरणाचंही पाणी नाही, निळवंड्याचंही नाही. आणि दुसरी माहिती अशी उघड झाली का निळवंड्याचं धरण राज्य शासनाच्या पटलावर किंवा राज्य शासनाकडे अशी माहिती उपलब्ध आहे का तळेगाव परिसर हा भोजापूर धरणाच्या लाभ क्षेत्रात येतो आणि सरकारी दप्तरी अशी नोंद आहे का भोजापूर धरणाचं पाणी या परिसराला मिळतंय, म्हणून यांना निळवंडे धरणाच्या पाण्याची गरज नाही. म्हणजे भोजापूरचं पाणी नाही भेटलं, निळवंड्याचं पण पाणी नाही भेटलं. आणि मग मागच्या वर्षापासून ही सर्व शेतकऱ्यांची चाचपणी सुरू झाली, अरे निळवंड्याचं पण पाणी नाही भेटलं, हे पण नाही. मग मागच्या वर्षापासून उपोषण आंदोलन, मी विनंती करतो इथून पुढे काही हे आंदोलन थांबणार नाहीये. हे आंदोलन तालुक्यात जाईल, हे जिल्ह्यात जाईल, हे जलसंपदा मंत्र्यापर्यंत मंत्रालयापर्यंत जाईल आणि हे भोजापूरचं पाणी तिगाव माछापर्यंत आणणार म्हणजे आणणार एक दिवस. ही इथं मी तुम्हाला ग्वाही देऊन सांगतो. आणि कसं आणणार त्याचे सर्व बावन्न वर्षाचे सगळं सत्तेचाळीस ते बावन्न वर्षाचे सगळे कागदपत्र आम्ही मिळवलेले आहेत. आणि या चाऱ्यांमध्ये किती भ्रष्टाचार झालाय त्याचे सर्व ही सन्माननीय आम्ही आमच्या मुख्यमंत्र्यापर्यंत आणि गृहमंत्र्यापर्यंत विनवणी करणार आहे की या सर्व भ्रष्टाचाराची एस I T चौकशी झालीच पाहिजे. आणि त्या माध्यमातून हे पाणी शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं पाणी पुसण्यासाठी खरं खरं भोजापूरचं पाणी आम्ही आणल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला इथं जाहीरपणे सांगतो. मी काय जास्त वेळ घेत नाहीये, हे शेतकऱ्यांचं आंदोलन आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनाच बोलायला मी संधी देणार आहे. अजून कोणी बोलू इच्छित असेल त्यांनी पुढे.
कोणत्या भागातले तुम्ही, कोणत्या गावाचे? तळेगाव म्हणलं का लगेच लोक नाक डोळे मोरडी द्या. म्हणजे हा एक खं खंगाळ भाग आणि दुष्काळाने पीडित झालेला असा कायम कलंक आपल्या डोक्यावर लागलेला असा हा तळेगावचा पट्टा तुम्हाला सांगतो. अहो या ठिकाणी आपण नुसतं पाण्याचं आपल्याला आश्वासन दिलं आणि त्या आश्वासनाखाली गेली पंचेचाळीस वर्ष या राज्यकर्त्यांनी झुलत ठेवलं. काय परिस्थिती ओढवली. अहो, आपल्या भागातली पोरं पस्तीस पस्तीस वर्षांची झाली, चाळीस चाळीस वर्षांची झाली, त्यांना सोयरीकी सुद्धा कोणी देत नाही. अशी वाईट परिस्थिती या राज्यकर्त्यांनी या आपल्या कुटुंबावर आणलेली आहे. आम्ही आरडतोय, मगाशी सांगितलं, आम्हाला तशी काही गरज नाही. भीमराज चत्रला तर अजिबात नाही, तुम्हाला सांगतो. भीमराज चत्रला लय भिजलं पाहिजे भीमराज चत्रला. परंतु आमचा एक शेतकऱ्यांसाठी उद्देश आहे की शेतकरी या भागाचा सुखी झाला पाहिजे. म्हणून गेली पंचेचाळीस पन्नास वर्षापासून या आंदोलनामध्ये आम्ही सक्रिय आहोत आणि लोकांना पाणी मिळालं तर हा भाग सुजलाम सुफलाम होईल. मग आपली दुकानं चालणार नाही, आपलं दुकान बंद पडल. या भागातले आपल्याला माहिती आहे, या भागामध्ये आपल्या तळेगाव भागामध्ये तीस वर्षाच्या पाठीमागे एवढा ऊस पिकत होता की आपल्या ऊसावर संगमनेर कारखाना चालत होता. परंतु गेली तीस वर्षापासून पाणी नाही, म्हणून ही परिस्थिती आपल्यावर ओढवलेली आहे. अगारे साहेब आहे इथं, म्हणजे ही परिस्थिती अधिकाऱ्यांची आहे. आणि अशा पद्धतीनं फक्त आपण बोंबललो का मग तेवढं रात्रीचं दोन दिवस पाणी बंद होतं, इकडं फुटतं तिकडं फुटतं. आपल्याला सांगतात की तुम्ही तिथं राखण करा, तुम्ही काय हलवायला एक तिथं. हा, अहो, एक नांदूरच्या माणसावर दोन वर्षापूर्वी केस झाली होती, एक वर्षापूर्वी तो सहा महिने जेलच्या बाहेर नाही आला. यांना एवढे अधिकार आहे, जो पाणी फोडतो त्याच्यावर केस करा, त्याला डांबून ठेवा. काय शेतकऱ्यांना जायचं तिथं काम आहे. अधिकारी सुस्तावले.
हे कुठं जातात हे माहित नाही, परंतु पाणी जल हे तर कल आहे. आज महिलांना जीवनावश्यक वस्तू म्हणजे पाणी आहे. साहेब, आम्हाला कुठला पक्ष असू द्या, फक्त आम्हाला पाणी द्या. परंतु आतापर्यंत आहे ना, इतर मागच्या पक्षावाल्यांनी वाटीभर रसा आणि पाच वर्ष बोंबलत बसा अशी आमच्या तळेगावकरांची भूमिका आहे. म्हणून आज आज मला हक्काने सांगायचंय, आज पुरुषांना नाही, आज सगळ्या शेतकऱ्यांना नसून आज महिलांना सुद्धा पाण्याची गरज आहे. आज आमच्या गावामध्ये सार्वजनिक टॉयलेट पाहिजे, त्या टॉयलेटला सुद्धा पाणी पाहिजे आम्हाला. आणि आज आम्ही अक्षरशः खोटं बोलत नाही, गढूळ पाणी पितो. आज आम्हाला आमच्या गावामध्ये रोगराईचा प्रसार हे सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये आहे. पण आज आज आम्हाला असं वाटतं आमच्या डोळ्यामध्ये जे पाणी येतं ना, त्या पाण्याने सुद्धा हंडे भरावा की खाली सांडून देऊ नये, अशी आम्हाला पाण्याची किंमत कळालेली आहे. म्हणून आम्हाला इथून मागच्या सरकारने जे केलं वाटीभर रसान पाच वर्ष बोंबलत बसा, ती आपले आपले राधाकिशन विखे पाटील हे करणार नाहीत याची ग्वाही देते. आणि आपल्या जे मागण्या आहेत त्या शंभर टक्के मान्यच होतील याची मला आशा आहे.
त्यांना माहित आहे, परंतु माझी तळेगावकरांना आणि निमोद पंचक्रोशीतील सगळं सर्व बांधवांना विनंती आहे. हे बघा, शेतकऱ्याच्या खांद्यावर फावडं असतं. जर आपलं ऐकलं तोपर्यंत आपण शांत, आणि जर ऐकलं नाही तर तेच फावडं हे कुठं टाकायचंय? हा चाळीस वर्षाचा विकास आहे आपला, हे लक्षात ठेवा. हा चाळीस वर्षाची परेशानी आहे, हे ध्यानात ठेवा. लांब उभं राहून बघू नका. सगळ्यांना विनंती आहे, कोणता राजकीय पक्षाचा व्यासपीठ नाहीये, पण हे लक्षात ठेवा, चाळीस वर्षाचा हा प्रश्न आहे आणि तेच फावडं डोक्यात टाकायची वेळ आली तर त्यावेळेला आपण टाकायचं, पण भोजापूरचं पाणी या ठिकाणी आलं पाहिजे, हे आपल्या सर्वांना विनंती आहे. कारण की काल परवा सिन्नर तालुक्यामधले कोकाटे साहेब आमदार झाले. कोकाटे साहेबांनी दहा वर्षात देव नदीचं पाणी एवढ्या लांब दुसंगवाडीपर्यंत नेलं, चोरकवट्यापर्यंत नेलं. चाळीस वर्षामध्ये आपलं पाणी येत नाही का? काय परिस्थिती आपली? का बोलत नाही आपण? प्रत्येक वेळी बोलायचं का? प्रत्येकाला राजकीय दृष्टिकोनातून बघायचं बंद करा. शेतकऱ्यांना विनंती माझी, राजकीय नजर जी आहे ती राजकीय नजर बाजूला ठेवा आणि आपल्या भागाला पाणी कोण देईल, कशा प्रकारे पाणी येईल आणि शासनाशी आपल्याला कसं भांडण करून पाणी घ्यायचंय, एवढ्या गोष्टींकडे सर्वांनी एकत्रित यावं. आज या सगळ्या आंदोलनासाठी किसनदादा चत्तर असतील, दिघे साहेब असतील, भूमिपुत्र फाउंडेशनचे आपले नाटे साहेब असतील, डॉक्टर साहेब आहेत, आपले किसन चत्तर साहेब आहेत आणि प्रकाश दादा आहेत, या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी या गोष्टीसाठी स्टँड घेतलं. किसन दादा वेळोवेळी या गोष्टीचा फॉलोअप घेतात, परंतु जशी परिस्थिती तुमची आहे तशीच आमची आहे. हे समजू नका का निमोदला वेगळं पाणी येत आणि तळेगावला येत नाही. परिस्थिती तीच आहे, तेच भांडण.
आणि लाभधारक शेतकरी आयोजित आज भोजापूरच्या पाटपाण्याच्या आणि पूर पाण्याच्या प्रश्नासाठी आयोजित या आंदोलनासाठी उपस्थित या बारा तेरा गावातील सर्व लाभधारक शेतकरी, खास इगतपुरी नाशिकवरून आलेले भूमिपुत्र फाउंडेशनचे संस्थापक आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, महाराष्ट्रातील जे जे लोक भ्रष्टाचाराविरोधात लढतात त्या तरुणांचं आशास्थान सन्माननीय विनोदजी नाटे साहेब, जलसंधारण जलसंपदाचे अधिकारी, पोलीस प्रशासन, मीडिया बांधव आणि सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी जे या आंदोलनाला आज पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. हे आंदोलन हे काय आज उभं राहिलेलं नाही. मागील सात आठ महिन्यापासून जेव्हापासून निळवंड्याचं पाणी कडाकडा का होईना या भागातून धावायला लागलं, पाहायला लागलं, तेव्हापासून या भागात ह्या पाण्यापासून वंचित लोक आणि जे भोजापूर लाभ क्षेत्रामध्ये येतात त्या लोकांनी एक मोहीम हातात घेतली आणि गावोगावी जाऊन आदरणीय किसनदादा असतील, गणेश सर असतील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांना संघटित करण्याचं काम मागच्या सात आठ महिन्यापासून या निमित्त झालं. आणि जेव्हा हे संघटन सुरू झालं नाटे साहेब, तेव्हा त्याचं मूळ त्याला नाव दिलं आपण भोजापूर पाटपाणी पुनर्निर्माण.
हा प्रश्न भोजापूरचा साधा राहिलेला नाहीये. गेली चाळीस वर्षापासून बट्ट्याबोळ होणं म्हणजे काय, तर ते संगमनेर तालुक्यामध्ये बघितलं तर बट्ट्याबोळ हा आपल्याला दिसतो. निव्वळ तुम्हाला मोठ बाहेरून महाराष्ट्राला हे मोठं घर आणि पोकळ वासा दिसतो, पण तशी नाही परिस्थिती. हा पूर्ण पोकळ वासा झालेला आहे. आपण आता संदीप भाऊने सांगितलं शेजारच्या सिन्नर तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे. माणिकराव कोकाटे फक्त दहा वर्षे आमदार असताना त्यांनी तब्बल बावीस गावं सिंचनाखाली आणण्याचं मोठं काम या ठिकाणी केलंय. तुम्हाला चाळीस वर्ष सत्ता येऊन साधं एकही गाव एकही गाव तुम्हाला सिंचनाखाली आणता आलं नाही. तुम्हाला स्वतःला महाराष्ट्राचं आणि देशाचं नेता म्हणून घ्यायचं, आणि मी तर म्हणतो पुढच्या निवडणुकीला उभं राहण्याचं सुद्धा कुठलाच नैतिक अधिकार या लोकप्रतिनिधींना राहिलेला नाही. केवळ यांच्या विरोधात बोलायचं नाही म्हणून आपण बोलत नाही, पण आपण शांत आहोत म्हणजे शंड नाही हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दाखवून द्यावं लागेल. म्हणून भोजापूर आपल्या लोकांना करायचं काय, तर आपल्या लोकांना दोन गोष्टी करायच्या आहेत. ते म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे भोजापूरचं पुनर्निर्माण झालं पाहिजे आणि या ठिकाणी परिवर्तन झालं पाहिजे. आपण जर भोजापूरच्या गोष्टीचा विचार केला तर सर्वप्रथम भोजापूरला जे झिरो ते सोळा किलोमीटर आहे त्या झिरो ते सोळा किलोमीटर पाट्याचं काम चांगल्या पद्धतीनं होणं गरजेचं आहे, जेणेकरून पाणी इकडे लवकर येऊ शकतं. आणि त्याकरता सन्माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब, सन्माननीय पालकमंत्री आदरणीय विखे साहेब यांच्या नेतृत्वाखाली तब्बल एकावन्न कोटी रुपयाचा प्रस्ताव तयार झालेला आहे. मात्र तो प्रशासनाकडे धुळीस पडून आहे. म्हणून आपल्या सगळ्यांचं जे जे इथं आता भाषणं करून गेले, भाषणं करणारे आणि मागणी करणारे त्यांच्या सहित जलसंधारण जलसंपदाच्या अधिकाऱ्यांचं काम आहे की आपण तो प्रस्ताव आपल्या पद्धतीनं करून घेतला पाहिजे. आणि तो एकावन्न कोटी रुपयांचा प्रस्ताव लवकरात लवकर मुख्यमंत्री कार्यालयाकडून, जलसंपदाकडून कसा मान्य होईल आणि ते कामं कशी सुरू होतील, जेणेकरून तुमचा झिरो ते सोळा किलोमीटरचा प्रश्न सुटला जाईल. त्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे तो दादा सांगतील, जलसंधारण आणि जलसंपदा हा फार मोठा तमाशा या प्रकरणामध्ये इथल्या लोकप्रतिनिधींनी दोन हजार सात दोन हजार आठ ला रात्रीतनं त्या पेपरवरती सह्या करून मांडून ठेवला आहे. आणि त्या तमाशा जर मिटवायचा असेल तर दादा त्याचा एकदा जलसंधारण की जलसंपदा हा पर्याय निघाला पाहिजे. आमची तर पहिल्यापासून मागच्या सात आठ महिन्यापासून हा म्हणतो पाणी सोडा, तो म्हणतो सोडणार नाही, हा म्हणतो अडवणार नाही. या सगळ्या प्रकरणामध्ये कोणतरी एक बाप त्याला असावा, म्हणून ही जलसंपदा कडे असली पाहिजे, ही आपली मागणी आहे. आणि म्हणून या संपूर्ण प्रकरणात पुनर्निर्माण झालं पाहिजे हीच आपली या ठिकाणी मोठी मागणी आहे. त्यानंतर जी चौथी आपली मागणी आहे ती सगळ्यांनी बोलून दाखवली, ठेकेदारांनी केलेला चाळीस वर्षातला भ्रष्टाचार, आणि त्याच्यासाठी नाटे साहेब आता आपल्यासोबत भरभक्कमपणे उभे राहणार आहे. आपण भोजापूर पाटपाणी पुनर्निर्माण समिती हे सर्व मान्यवर जेव्हा जेव्हा आपल्याला हाक मारतील तेव्हा तेव्हा आपण त्यांना साथ द्या. बाकी पुढे लढण्यासाठी हे सर्व भक्कम आहेत. आपण यांना साथ दिली का थोडंसं.